जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यात आदिवासी विकास विभागाचा अजब गजब कारभार चव्हाट्यावर. 16 जून 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी विकास विभागामार्फत चालविल्या जाणा-या शासकीय आश्रमशाळा व अनुदानित आश्रमशाळामध्ये गाजावाजा करत प्रवेश महोत्सव साजरा करण्यात आला. एक दिवसाच्या कार्यक्रमासाठी शाळा पातळीवर आटापिटा केल्या निवासी आश्रमशाळेत अजूनही विद्यार्थी आले नाही. काही अनुदानित आश्रमशाळा बंद अवस्थेत आहेत. महिनाभर ही विद्यार्थी आले नाही तरी अनुदान कमी होणार नाही. शासकीय आश्रमशाळेत काही वर्गात शिक्षकच नाही तर विद्यार्थी शिक्षणाचे धडे कधी शिकतील? शासन म्हणत आम्हाला गुणवंत शिक्षक भरायचे आहेत, तोपर्यंत आमच्या मुलांनी वर्गात बसून दिवस मोजायचे का? आश्रमशाळेत कोण किती कसा काम करतो हे सगळ्यांना माहीत आहे. 100 निकाल लागल्यावरही मंत्री महोदय म्हणतात, आमच्या मुलांची गुणवत्ता दिसून येत नाही. मग आदिवासी मुलांच्या शिक्षणावर विशेष लक्ष देणारे आदिवासी आश्रमशाळा व नामांकित शाळा जिथे आदिवासी विद्यार्थी शिकतात तिथे शाळा प्रवेश उत्सव साजरे करणारे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य तत्पर आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी नगर जिल्ह्यातील नामांकित शाळा संत ज्ञानेश्वर इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा 10व्या वर्गाचा 2025चा निकाल राजूरच्या प्रकल्प अधिकाऱ्याने मंत्री महोदयांना कळवला नाही असे वाटते. या नेवासा तालुक्यातील भानस हिवरे या गावातल्या या नामांकित शाळेत 10व्या वर्गाच्या परीक्षेत प्रविष्ट झालेल्या व तेथेच शिक्षण घेतलेल्या 117 आदिवासी विद्यार्थ्यांपैकी 114 विद्यार्थी 2025च्या परीक्षेत नापास झाल्याची माहिती मिळाली. यावर आदिवासी विकास मंत्री महोदय काही कार्यवाही करणार का? शासकीय आश्रम शाळेची गुणवत्ता ढासाळलेली दिसते, मग नामांकित शाळेची गुणवत्ता का दिसत नाही? असे अनेक समस्या असताना आदिवासी विद्यार्थ्यांचा शोषण करणारे मंत्रीपासून अधिकारी ते कर्मचारी करत आहेत. प्रवेश महोत्सव खूप उत्सवात साजरी केला. आज शाळा सुरू होऊन 10 ते 15 दिवस झाले. काही वर्गात शिक्षक विना विद्यार्थ्यांना वर्गात बसावे लागत आहे. एकही लोकप्रतिनिधी अथवा पालक जाब विचारायला तयार नाहीत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. मंत्री महोदयांना विद्यार्थ्यांची काळजी असती तर पहिल्या दिवसापासून शिक्षक रोजंदारी का होईना हजर केले असते. होणा या विद्यार्थ्यांच्या नुकसानास जबाबदार कोण? आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळा या आदिवासी विकास विभागाचा व मंत्र्यांच्या निष्काळजीपणामुळे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे अंतर्गत चालविल्या जाणा या शासकीय आश्रमशाळा व अनुदानित आश्रमशाळेत 16 ते 17 दिवस शाळा सुरू झाले तरी विद्यार्थी शाळेत निवासी राहायला आले नाही. प्रकल्प कार्यालय व आदिवासी विकास विभागातील अधिकारी शांत बसून आदिवासी विद्यार्थ्यांचे नुकसान करत आहेत. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.